आत्ताचं युग म्हणजे तंत्रज्ञानाचं युग. बघावं त्याला अगदी जन्मलेल्या बाळापासून ते आजी आजोबांपर्यंत सगळ्यांना कसली ना कसली घाई झालेली असते. इतकी घाई, इतकी घाई की कुणाला कुणासाठी द्यायला वेळच उरलेला नाहीये. याच धर्तीवर एक कविता केली आहे. कवितेचं नाव आहे तंत्रज्ञानाच्या युगात. तंत्रज्ञानाच्या युगात झटपट सारे काही, द्यावा दुसऱ्याला असा वेळ कुणाकडे नाही. दिवसभर साऱ्यांनाच होते सदा घाई घाई, द्रुतलयीमध्ये आता आई गाते अंगाई. करमणूकनी वाचन तेही वेळेत बांधून, वेळ संपली की राहे तशी अर्धी मुर्धी धुन. सवड मिळाली की मी भेटेन जो तो म्हणतो, क्षणार्धात स्वतःचेच हेही बोल विसरतो. सवड ज्याला कुणाला त्याची निंदा अवहेलना, वेळ त्याच्याकडे खूप हाच जणू त्याचा गुन्हा. तंत्रज्ञानाने बांधले डोळ्यांवरती झापड, नको कासवाचे स्थैर्य हवी फक्त घोडदौड. तंत्रज्ञानाच्या युगाला सारे नावे ठेवतात, मात्र शेवटी त्याच्याच दगडाखाली आपुले हात. नावेसारखे वाहत दिशाहीन होण्याहून, नाविकासारखे कापा अंतरस्वार होऊन. तंत्रज्ञानाचा प्रवाह रोखणे अशक्य प्राय, नावेऐवजी नाविक होणे हाच रे उपाय. धन्यवाद.